चला, आज बघा दसरा आहे. दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि गुड मॉर्निंग. तुम्ही कशा आहे? चांगले असाल, आम्ही पण चांगले आहोत. पुन्हा दसऱ्याच्या, विजयादशमीच्या लाख लाख तुम्हाला शुभेच्छा. ह्यो आमचा देवघर आहे आणि आमचे घट बसलेले आहे बघा. आता तुम्हाला दुसरा पण दाखवतो मी. जी काही आमच्याकडे लक्ष्मी रूपी आम्ही ठेवलेले आहेत, ते आम्ही आता पूजन करू थोडे वेळ. चला, आज दसरा आहे. दसऱ्याच्या निमित्ताने घरगुतीचा हत्यारांची पूजा होत आहे आणि पूजा आता आम्ही बघा किती वाजले, 11 वाजून 30 मिनटं. त्याचा पीस पी भिंतीघराचा साफ काम करतो. कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा. सॅटर्डे संडे हा का, इतर दिवशी तो जातो. चला, आता मस्त नन्या मुन्या दिवे लावलेले आहेत, अगरबत्ती लावली, आरतीची व्यवस्था केलेली आहे. आणि बोर नाही गो. तुला कॅमेरा नाही, तुझा कॅमेरा करतो मी. चला आता बघा. चला आता उर्मिलाबाई आपली मस्तपैकी देवपूजा करत आहे. मस्तपैकी हळदी कुंकू चालू आहे आमच्या हत्यारांना आणि ते आज लक्ष्मीचा अवतार मागून पूजन करतो आपण. आणि आज विजयादशमी, रावणाचा वध होणार संध्याकाळी. किती वाजून किती मिनिटात ते बघितलं नाही, पण आता तर आमची पूजा जोरात चालू आहे. बघा, ही आमची बंदूक आहे बघा, एवढी मोठी. ही आमची तेल काढायची मशीन. हे चोपड्या पण हातात ठेवल्यात. ही मोरवी नारळ खोदाला, कुरकुर कुरकुर. यो वाव कापाला आणि ओरिजिनल. चला आता नाही काय माहिती का, ते हत्यारं आपल्याला लागतातच कशाने कशाने प्रकारे आपल्याला काम करायला, ते आता काय सांगू शकत नाही. आणि चला, हे नन्नी मुन्नी दिवे आहेत बघा, मस्त ना? आवडले तर सांगा, आम्ही घेऊन येतो. आणि ते आणलेत ते आम्ही हरिद्वारवरून दिवे ना बा. हरिद्वार बहुत लंबा सफर करना पडेगा. तर मग चला या आता बघूया आपण मस्तपैकी आज दसरा निमित्ताने कोणाकोणाचे पूजन असतील, कोणाच्या सभा असतील, प्रत्येकाला ते ठरवून दिलेले आहेत. आणि काय माहिती आहे का, चला दसऱ्याच्या पुन्हा पुन्हा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
चला बघा, आता उर्मिला मस्तपैकी पूजन करते बंदुकीचा. बंदूक. चला आता बंदुकीची पूजा पण म्हणजे पूजा हळदी कुंकू करते ती. अद्याप तिला काय काय बराच काय करायचं आहे, नारळ फोरायचं आहे, मिठाई इथं ठेवली सुत्तलपणी. आणि काय माहिती आता बराच लवकर आम्ही केलेली आहे. बघा, देवपूजा मस्तपैकी मांडले एकदम पसकालाच. आणि त्यांची पहिली आंघोळ करून घेतली. आंघोळ केल्यानंतर इथे आम्ही त्या मस्तपैकी शालेवर बसवलेल्या आहेत. आणि बघा, सगळं साहित्य आहे का नाही तुम्ही सांगा आम्हाला.
अशी उचलते. आमची गाडी आहे.
चला, आता आम्ही पूजेची तयारी करणार आहोत. पूजेचा टायमिंग 2:15 ते 3:30 पर्यंत आहे. त्या दरम्यान आम्ही पूजा करून संपन्न करणार आहोत. पूजा आमच्या आहे ना पूजेचा म्हणजे दसराचा तो टायमिंग आता चालू झालेला आहे. तर आम्ही आता ती पूजा संपन्न करत आहोत. तो बोलतो फोटो काढा. तर ही सायकल आहे, तुला चालवता येते का रे? येतो? काय काय करतो?
या मम्मी घे.
मी प्रतिज्ञा करतो नगद नारायणाला, भगवंताला, तुळजा भवानी आई मातेला नमन करतो की माझ्या राजाचा अंत आणि म्हणून यामध्ये एवढी अडचण असताना सुद्धा
रात में
टाकलेला
चला बघा, आमच्या घरात सोना पण भरपूर आहे. सोन्याचा तोटा नाही. कोणाला लागला सोना तर आम्हाला सांगा, आम्ही घेऊन येऊ दिवाळीपर्यंत.
आपल्याशिवाय दादा राहू शकत नाही. संघर्ष होते म्हणून दादा जरांगे पाटील.
चला, आता पूजाची तयारी सुरू झालेली आहे. नाही हो, काय साईड बोलतो. चल ठेव सायकल इथे.
माझ्या साईड करतात.
व्यासपीठावरती खाली बसावं.
टीप मारून दाखव तुम्हाला. टीप वरती थांबा दाखव. काय आम्ही रिमोटला साईड करतो. दुसऱ्यांच्या दसऱ्यांच्या
दसऱ्याच्या
संस्थापक राज्य छत्रपती
शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुम्हाला.
तुम्हाला.
कवरे कवरे असतील.
छत्रपती संभाजीराजे,
दुसऱ्यांच्या. दाखव.
श्री क्षेत्र नगर नारायणगड, नगर नारायणगडाच्या चरणी
हे कोण? आता पूजेची आरती तयार आहे.
आणि या पवित्र नगरनारायणाच्या कुशीत
आणि आरतीची तयारी पूर्णपणे चालू आहे. चला.
जमलेल्या राजकीय, सामाजिक,
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर.
शेतकरी सर्व
दसऱ्याच्या शुभेच्छा.
माझ्या बांधवांना
हर हर महादेव, जय श्रीराम, दुर्गा माते की जय.
नवरात्राच्या आणि
बर्फी आणि ते उष्टी नाही केली ते.
खासदारांपासून आमदारांपर्यंत या पवित्र नारायणगडाच्या कुशीत येऊन तुम्ही तुमचं मोठेपण सिद्ध केलं त्याबद्दल आता
दसऱ्याच्या शुभेच्छा दे बाबू.
चिंता नाही.
दसऱ्याच्या शुभेच्छा.
ओके.
नाही.
कारण
होते ना, थांब एक.
जे जीवनात जीवनातून सिद्ध करायचं होतं ते मी केलं.
चल केली करणार.
जा.
तो
पहिले बार.
काय?
करताना होत नव्हता.
हे सगळं.
पहिली बार होत्या.
मी कधी पण मला दिसत होतं.
अरे झोप. आता बाबूच्या सायकलची पूजा करत आहे आणि बाबू खुश आहे.
आणि
पहिली बार बोलते पूजा चालू आहे आमची
रात्रंदिवस
गाडीची.
गाडीची.
मग मोठ्या गाड्यांच्या करणार पडत नाही ना.
होता.
हा, हाय गाई.
आता खालती जा ना मग. मग पडत मी ना आणत बा.
आरती बोल बाबू.
घेतले मला ते समज.
असून त्याचा जागा नाही तर.
तुम्ही केलेलं कष्ट ते त्याची
घेऊ का मी?
नको आता बाई.
या 6 करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत.
नाही पण.
परत कशी स्टँड ठेवले ना तिला मी. जय जय सीता माता, स्वामी समर्थ, पार्वती होती, जय देव जय देव.
नारायणी
कोणी कोणी आरतीला पाहिजे असेल तर घ्या बाबूला. इकडे बस बस, लवकर आरती बोल बोल.
आमचं बाबू आहे बरं. हा, बोल बोल.
पुरं पुरं बस.
पुढे गया.
हा चल ये पुढं, बस बस.
या मराठा
पार्वती होती, जय देव जय सीता माता, स्वामी समर्थ, पार्वती होती, पार्वती माता, जय देव जय देव सीता माता, अरे स्वामी समर्थ, पार्वती होती.
बघा, कोणाला जर लागला आरतीचा, आरती आमचा प्रिन्स बाल बोलतो, प्रिन्शू, तर त्याला तुम्ही आरतीसाठी बोलवा. आरती ऐकून घ्या आणि गणपतीला बोलवा त्याला आरती बोलायला. चला, आता काहीतरी किचन मध्ये घुसल्या दोघी जणी, बघूया. आता जिथे आपल्याला पोट भरून खाना भेटतो त्याची आता पूजा होणार. कौशा त्याच्यावर बारदन देऊन ठेवलेला आहे. पण आले आरतीला, काव काव करते. कावल्याला चानस काही नाही, उद्या भेटली तर चानस. उद्या मी जाणार मार्केटला.
हा? मी बी.
अरे ये लवकर, खाना भेटतो त्या.
जय देव जय देव सीता माता, स्वामी समर्थ, पार्वती जय देव जय देव.
बरोबर तरच बोलतात.
पार्वती जय देव जय माता, पार्वती होती, जय देव जय देव.
हो.
कशी शिकून आलं ही पार्वती माता, सीता माता.
चला, आता ज्यावर आपला पोट भरतो मस्तपैकी, काय माहिती का, अन्न तयार होते, ती आपली शेगरी देवी माता, तिचा पूजन चालू आहे. चला, मेन तर ती आहे बघा.
ये जय देव जय देव सीता माता, जय स्वामी समर्थ.
काय, चला, आता आमच्या घरचा फ्रीज आहे, ते फ्रीजची
पप्पा, नुसती तोंड करते, तिला पहिले सांगतो मी.
कोण टोन करते रे?
ती वहिनी.
बाबू.
थांब.
एकदम शांत हा. हा.
अरे, तोंड दाखवते नुसती का?
आता काव कोणाला?
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम. चला, आता बाल बच्चा आमचा ओवनची पूजा करतो.
पप्पा, हिने मला तोंड केला होता. बापा,
बाबू.
मम्मी खोटी बोलते.
थांब, मी सीसी कॅमेऱ्यामध्ये बघतो.
बघा बघा कशी आहे.
कंचा टोन केले ना कसा तो बघता वा. चला, आता ओवनची पण पूजा झालेली आहे.
कुठं?
थांब, चालते बोल.
तुमची पोरगी PSI झाली, तहसीलदार झाली, कलेक्टर झाली, झाली, न्यायाधीश झाली, मोठा डॉक्टर झाली, झाली.
तिन्ही पोरी. आतमध्ये एकटीची चावी बी घेऊ? चावी एकटीची घेऊ का चावी?
मोठमोठ्या पोस्ट आहेत.
अधिकारी.
BMH. चलेगा. अबे ये टाटा है, टाटा.
उतरा खाली.
चला, आता गाडीचे टायर धुवत आहे.
अरे मी
गाडी
बस बस.
बाबा.
हा.
ही बघ आपली गाडी. हे असंच करतो माझ्या सगळं.
हो.
चला आता पूजेचा प्रस्ताव चालू आहे.
मग पुढे झालं ना मग.
स्वस्तिकेन नमः.
स्वस्तिक.
तू आरती चालू कर.
स्वस्तिकच्या तयार राहते.
आरती बोला, वरती बोलतो ते.
स्वस्तिक सावधान. गाडी सावधान. स्वस्तिक गाडी सावधान.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
आलं गली गली गली.
बोल ना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. भैया.
माझी गाडी आहे ना साईड, माझी गाडी.
नाचायला घेतील का जेवण झालं?
सीट माझ्या गाडीला हात नको लावू. नको ना लावू.
नारायण पंढरीनाथ शाहीनता विठ्ठला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. आता ड्रायव्हर बसलेला आहे गाडीवर. ओय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु देव.
सिन्सिरियर ना.
ते आपला.
हॅलो गाईस, ही बघ ॲक्च्युली आहे ना.
हॅलो गाईड, आता आमचे XUVची पूजा झालेली आहे.
चलू का? पप्पा, चलू का गाडीवर?
अरे नका ना तुझ्या नाही ना.
जय देव जय देव सीता माता अरे स्वामी.
सीता माता चोरलेली.
चला आता. हो रे बाबा नारळ चल.
मी फोडत.
मग तेच गो. ये, पवन या
बाबा सगळे साईड वा.
कर नारळ फुटल तुमचे.
इथे इथे हा.
आपटू नका तसा गाडी
पास व्हायचे ग, पास पास नाही झाले ना, असं मारून ना पहिले.
इथंच फिरवा असा.
माझी गाडी
चला आता मस्त पूजेचा प्रोग्राम चालू आहे.
आता ह्यो मी फोडत. असं करायचा पप्पा.
आरती बोल चल.
अरे स्वामी समर्थ, पार्वती माते, जय देव जय सीता माता, अरे स्वामी समर्थ.
बघा, जर कोणाला गणपतीला लागला ना आरतीसाठी माणूस तर यो घेऊन जा.
तोडा रे. लवकर तोडा मी.
मार्केट बरा.
त्याला फोडता नाही.
काय यार.
ते बेल
चल ना. जा ते चालू म्हणलं तुला.
फोडू का?
चला आता दसऱ्याची पूजा होते गाड्यांची आमचे.
पप्पा, आया बी तुटले.
आम्ही गाड्यांची पूजा करतो आता.
पप्पा, आया बी तुटले. दोघे साईड.
तरी त्यांचं आले तुझं.
पहिलेच तुटला माझा नारळ. ऐ, योग्य दादा.
त्यांचे भंडारा भाभीचा जाशील ना खाली तर तिला. चला गणपती बाप्पा मोरया. फोरला एक परीचा नारळ.
जरा अरे जैसे ओ इतना मोठी. म्हणजे दादा एक पेलाने फोडला, असं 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 केलं डायरेक्ट फाट.
चला, जेव्हा गाडी आणली तेव्हा पूजा केली. एक आता पूजा, एक जोपर्यंत तिचा.
हे कमी पडला. अरे, दरवाजाला स्वस्तिक होऊन जावं याच्यात.
बाबा, कसं फोडलं डायरेक्ट. बाबा, कसं?
याच्याने येतं.
चल, आरती बोल.
आता फोडू का?
आरती बोलल्याशिवाय काय? सो रे बाबू, त्या नाही पकडा का प्रॉब्लेम आहे का तुला? असेल तर डॉक्टरचे जाऊ.
फुलं पण आणले ना.
हा ना ना रे. चला, आता मस्तपैकी आम्ही आता आमची पूजा झालेली आहे.
हे आणलं बाबू. वरतून ना.
माझी वाटतं.
हा ना, इकडं करते का? चला, आता सोना आणलेला आहे एकदम. ठेवली ठेवली.
ते गाडी ओपन. हा, त्या आतमध्ये गाडी, त्या गाडीवर पण.
आतमध्ये पण ठेव ग, दरवाजा खोलून. हा मीटरला काय आता दरवाजाची पूजा होत आहे दसऱ्याच्या निमित्ताने मस्तपैकी.
देवाचं.
ईशान, ठेव.
ओ बाई. पप्पा, चावी द्या जरा.
नाही, चावी नाही आणली. काय आहे? चला, आम्ही तोरण पण बांधले दरवाजाला. मट गोड मा.
मारतो ना. पत्ती के आमच्या रूम मध्ये येईल ना बघायला.
खाली बस.
लाखाचा बरोबर. अटको मटको. आता आमची मेन लक्ष्मीची पूजा चालू आहे. म्हणजे लक्ष्मी म्हणजे आमच्या घराचा दरवाजा, उंबरठा. उंबरठ्यावर आम्ही दररोज पूजन असतेच आमची. त्याला हात जोडल्याशिवाय आम्ही पूजा करत राहत नाही. लक्ष्मीचा झार तुम्हाला कधी दाखवला नाही, पण आता दाखवतो. मस्त खुश झाली, वाऱ्यावर डुलते छानपैकी लक्ष्मी माता आपली. लक्ष्मीचा झार एकदम भारी होत. चला आता. अरे माफिया.
पाहिजे होता दादा.
आमच्या घराची पद्धत सोना डोक्यात ठेवायचा पूजा होईपर्यंत. पहिले यो आम्ही नवीन डेकोरेशन केले, म्हणजे शोकेश आमच्या टीव्हीसाठी. पहिला जुना होता तो, आम्ही बहुतेक मागच्या ब्लॉगमध्ये बघा कसा होता तो, आता दिसेलच.
नवीन टीव्ही.
आता टेम्पो खाली टाकायला लागेल.
टेम्पो कला.
फटक्याला फटका समजते ना. गाडी गेली तर सांगता येईल, गाडी गेली त्याच्यावरची.
सोना दी.
मम्मीला दे.
मम्मीला द्या. तोच द्या, तोच घ्या ना. जा, बोला. बोला, जा बोललो मी. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.